अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पहिल्यांदाच गौराई बसवण्याचा विचार करत असाल तर गौराई घरी कशी आणावी, तसं गौराईबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर योग्य पद्धतीने काय म्हणावं, काय करावं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गौरी आवाहन याविषयी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे आणि त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावं, गौरीचा सण हा तीन दिवस चालतो तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, गौरी आत घेताना शुभ मुहूर्त, त्याचबरोबर गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा मुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर दोन तीन दिवसांनी लगेचच ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुख समृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचं पूजन केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचं आगमन होतं आणि ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन केलं जातं. मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे तीन दिवसांच्या या माहेरपणासाठी आलेल्या गौरीचं माहेरपण अगदी थाटामाटात केलं जातं. म्हणजेच गौरी ही आपल्या घरची तीन दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवासनी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचं आगमन करायचं असतं. तर यंदा रविवारी दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठा गौरीचं आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी ह्या बसवल्या जातात. तीन दिवस चालणाऱ्या या उत्साहात पहिल्या दिवशी गौरीचं आगमन, त्यानंतर दुसऱ्या दिवशी गौरीचं पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचं विसर्जन केलं जातं. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार पार्वतीचं दुसरं नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्यानं गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघींनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजन करत असतो, पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरीचं आगमन होतं.
ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर त्या दिवसाचा शुभ मुहूर्त आहे गौरी आवाहन मुहूर्त हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी तीन ते संध्याकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर गौरीपूजन मुहूर्त हा एक सप्टेंबरला सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. त्याचबरोबर नैवेद्य हा अकरा नंतर तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर गौरी विसर्जनाचा मुहूर्त हा दोन सप्टेंबरला सकाळपासूनच ते रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण हे सगळे मुहूर्त पाहिले तीन दिवसांचे. आता आपण पहिल्या दिवशी गौरी आवाहन कशा पद्धतीने केलं जातं? रविवारी म्हणजेच साधारण दुपारी चार ते सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांपर्यंत शुभ दिवस आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी गौराई ह्या उभ्या असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौराई असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा आहे, जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण आपण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात तर काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाच लहान मडक्यांची उतरण रचून देखील त्यांची त्यावर गौराईचा मातीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. आपापल्या रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसून अलंकाराने सजवतात आणि अशा प्रकारे बघा गौराई ह्या सजवल्या जातात. आणि थोड्याशा प इकडे तिकडे पद्धती ह्या थोड्याफार बदल असू शकतो, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी कुठली पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता बघा मी आमच्याकडे जश कशा पद्धतीने गौराई पूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी छो छोटी का होईना पण छोटी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करायचं आहे. तसेच आपल्या घरातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावीत, कारण या दिवशी तुळशी पूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात. आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपत तिथपर्यंत आपल्याला ग या लक्ष्मीची पावलं काढायची आहेत.
त्यानंतर त्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या घमेल्यात किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू गहू घेतले जातात. गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे हे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या त्यांच्या यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची जी काही मूर्ती किंवा सुपारी ठेव ती जी आहे ती सुपारी ठेवावी गणपतीचं प्रतीक म्हणून. तसेच गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ आवर आवर्जून घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला तीन विडे ठेवायचे आहेत. दोन गौरीचे आणि एक गणपतीचा, असा प्रत्येकी दोन विड्यांची पाने घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, एखादं नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आहे आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढायची आहे. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अखंड अक्षदा, दोन निरंजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ती गौरीची पाटी किंवा जी गौरीची परात असेल ती बाहेर बघा ती बाहेर पाटावर नेऊन ठेवायची आहे. आणि मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलवायचं आहे आणि त्यांना बोलवलं जातं. बघा मग तुम्ही पाच, सात, अकरा कितीही या सवाष्णी बोलवल्या तरी चालतात. या पाच स्त्रिया आल्या तरी चालतील, परंतु घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी स्त्रियांनी देखील बाहेर यायचं आहे आणि या स्त्रियांनी गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळद, कुंकू, अक्षदा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूप दीप ओवाळला जातो आणि त्याचबरोबर जी तुळस आहे त्या तुळशीचं देखील आपल्याला पूजन करायचं आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू, अक्षदा व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आपल्याला प्रत्येक स्त्रीने दिलेली दे बघा आपल्याकडे आलेल्या प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन देखील करू शकता. त्याचबरोबर न बघा तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मग नंतर बघा आधी सांगितल्याप्रमाणे दुपारी चार वाजल्यापासून ते बघा साडेपाच वाजेपर्यंत आपण गौरी घरामध्ये घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी अकरा नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच दोन सप्टेंबरला रात्री साडेनऊ ते दहा वाजेपर्यंत आपल्याला गौरीचं विसर्जन करायचं आहे. म्हणजे साडेनऊ ते दहा या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील.
गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत त्या ठिकाणापर्यंत हात उम बघा उमटवले जातात आणि घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत आत यायचं आहे. हातात गौरी घेतलेल्या बाईचे पाय दुधाने आणि पाण्याने धुवावे आणि त्यावर त्यानंतर कुंकवाने स्वस्तिक देखील काढावं. आत येताना त्या महिलेला माप ओलांडायला सांगितलं जातं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा आहे किंवा ताट चमच्याने देखील तुम्ही वाजवू शकता. गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेली आहे त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेलं धान्याचं माप जे आहे ते ओलांडून आतमध्ये यायचं आहे. काही ठिकाणी एकच ठेवतात तर काही ठिकाणी आतमध्ये देखील माप अनेकजण ठेवतात. तर ती सगळी मापे ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं गौरी आल्या आणि त्यानंतर हात उमटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं असतं कशाच्या पावलांनी आल्या. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळ असं गौरी आत घेईपर्यंत प्रत्येक वेळी वेगवेगळं नाव घेऊन म्हणायचं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. त्यानंतर गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांद्याच्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, तर एखाद्याला बघा मूल हवं असेल तर ती इच्छा पण यावेळी बोलून दाखवतात. असं गाणं म्हणत गौराईचं माहेरवासणीसारखं स्वागत केलं जातं. अशा प्रकारे आपल्याला जे काही हवं असेल, जी काही आपली इच्छा असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातील समृद्धी, दूध दुभत्यांची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. अशा अनेक गोष्टी घरभर फिरून दाखवाव्यात आणि त्यानंतर आशीर्वाद मिळून ऐश्वर नांदो अशी प्रार्थना करावी. आणि मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरी गौरींची आरती करायची आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची दुर्गे दुर्घट भारी ही जी आरती आहे ती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणावं आणि स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, अगदी मनोभावे नमस्कार करायचा आणि सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावून प्रसाद द्यायचा. त्यानंतर नमस्कार करायचा आहे. आणि मग अशा प्रकारे एकदा का गौरी घरात घेतल्या की तुम्ही तुमच्या सवडीनुसार गौरी उभ्या असतील तर उभ्या करू शकता, हवी तशी सजावट करू शकता, डेकोरेशन करू शकता. त्याचबरोबर गणपती बघा तिची मूर्तीजवळ गौरीची स्थापना करावी. शक्यतो माहेरवासणीच्या हातूनच गौरीची स्थापना ही होते. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवलं जातं, नव्या साड्या, छान छान दागिने, फुलांचे हार घालून गौरीला सजवलं जातं. तुमच्याकडे जे कोणतं सजावटीचं साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे पदार्थ बनवून ते देखील ठेवले जातात. बघा, त्यानंतर देखावे केले जातात, फुलांची आरस केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता, पण विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे आणि या प्रथेला गौरी आवाहन करणं असं म्हटलं जातं. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात छोट्याशा कबशीमध्ये आणि मग बाराच्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर तो ठेवू शकता. त्यासोबतच अनेक जण पंचपक्वान्न देखील करतात. सोळा प्रकारच्या भाज्याची कोशिंबीर केली जाते, अनेक पदार्थ केले जातात आणि त्याबरोबरच जो कोणता फराळ बनवलेला असेल तर तो देखील गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसनाचे लाडू आहे, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजी, जे कुठले पदार्थ आहे ते तुम्ही गौरीसमोर ठेवू शकता. आणि त्याबरोबरच आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावरच ठेवा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकींच्या घरी हळदी कुंकवासाठी एकमेकींच्या ग गौरी बघण्यासाठी देखील जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरीची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी सुताच्या गाठी बांधल्या जातात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फळ, तुळशीपत्र, काशीफळाचे फूल, जास्वंदाचं फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. आणि तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण गौरीची ओटी भरू शकता. गौरीची ओटी कशी भरावी, त्याचबरोबर त्यात काय साहित्य असावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईलच. त्याचबरोबर दोने दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आल्या आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची बघा मुरमुरे म्हणजे चिरमुरे यां आणि त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात, पण त्याने देखील त्यांची ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण भरतात. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही कुरमुरे किंवा गव्हाची जे पद्धत आहे त्या पद्धतीने ओटी भरू शकता. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचं आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. या तिसऱ्या दिवशी गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक प्रकारची उदासीनता आपल्याला दिसून येते. माहेरवासनी या गौरी या दिवशी तर बघा गौरीचं विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तो जो मंत्र आहे तो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप घ्यावा. अशा प्रकारे आपल्याला गौरीचा पूर्ण बघा तीन दिवसांचा हा सण कसा चालतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.